नमस्कार मंडळी, तर आज आम्ही जातोय गौरी आवाहनासाठी गावी आणि गावी छान छान आम्ही मजा करणार आहोत, मस्ती करणार आहोत आणि सोबत आई आजीच्या हातचा स्वयंपाक पाहणार आहोत. चला तर मग गावी. आम्ही पहिल्या दिवशी गणपती चतुर्थीच्या दिवशी जे पहिला दिवस असतो तो दिवस आम्ही पूर्णपणे आमच्या गणपती बाप्पासाठी दिला, जो कांबळ्यांचा घरचा गणपती आहे त्यासाठी. त्यानंतर दुसरा तिसरा दिवस आम्ही कल्याण मधले जे आमच्या ओळखीचे वगैरे आहेत अशा ठिकाणी गेलो आणि आता चौथ्या दिवशी म्हणजे गौरी आवाहना दिवशी आम्ही गावी जातोय, कारण गौरीचे ओवसे असतात कोकणामध्ये जे केले जातात एक परंपरा म्हणून, त्यासाठी.
तर मंडळी, अशा प्रकारे गौरी आवाहना दिवशी आमचा मुरुडला जाण्याचा प्रवास सुरू झाला. जसे जसे आम्ही पनवेलच्या पुढे जात होतो, कर्नाळ्यापर्यंत आलो, तसतसे निसर्गाचे सुंदर आविष्कार आणि देखणे रूप आम्हाला पाहायला मिळत होते. आता हेच पहा ना, सुंदर अशा निरभ्र आकाशामध्ये कुणीतरी कापसाचे पुंजकेच ठेवावेत असे हे वाटते आहे. आम्ही सकाळी चहा घेऊनच निघालो होतो, त्यामुळे आमच्या वॅगनरला जशी सी एन जीची आवश्यकता असते तशी आम्हालाही इंधनाची आवश्यकता होती. थोडक्यात सांगायचं झालं तर इथल्याच एका छोट्याशा टपरीवर आम्ही पेटपूजेसाठी थांबलो.
आता आम्ही पोयनाडच्या पुढे आलेलो आहोत आणि थोडासा ब्रेक घेतोय आणि आम्ही आता थोडंसं नाश्ता चहा पाणी बघा इथे थांबलोय.
आम्ही दोघांनी आमच्यासाठी मस्तपैकी मिसळपाव मागवला आणि कपिलने त्याच्यासाठी वडापाव फरमावले होते. पाहता पाहता रेवदंड्याची बाजारपेठ कधी आली ते कळले सुद्धा नाही. बाजार अगदी खचाखच भरला होता. बाजारपेठेत काही आदिवासी महिला गौरीपूजनासाठी लागणाऱ्या वनस्पतींची विक्री करताना दिसल्या आणि इतरही दुकाने अगदी खचाखच फुल भरलेली होती. मध्यान्हीच्या वेळेस आम्ही मुरुडमध्ये पोहोचलो. घरात प्रवेश करताच बाप्पाचं सुंदर मनोहारी आणि सुबक असं देखणं रूप पाहून प्रवासातील सर्व थकवा दूर झाला. आईने प्रथम हातपाय धुवून बाप्पाचं दर्शन घ्या अशी आज्ञा फरमावली. भगव्या कलरच्या कंठीनी शेंदुरी कलरचा बाप्पा आणखीनच उठून दिसत होता. बाप्पाला आणलेला लाडूचा नैवेद्य दाखवून मी नमस्कार केला. अतिशय लाघवीपणाने आराध्याने आपल्या आत्याचे स्वागत केले. अगदी फुगडीच घालत होती ती. आराध्याचं कपिलशी बरं जमतं. बरं म्हणजे ती आहेच तशी, तिचं सगळ्यांशी मस्त जुळतं. घरात आल्या आल्यास ती आम्हाला तिचे वेगवेगळे प्रकारचे खेळ दाखवत होती. आपली आत्या मोठ्या कौतुकाने आपल्यावर कॅमेरा मारते, काहीतरी शूट करते आपल्याबद्दल, याची पुरेपूर जाणीव तिला होती. आपण चर्चेच्या केंद्रस्थानी आहोत, उत्सव मूर्ती आहोत, याची पुरेपूर जाणीव या लहान मुलांना असते आणि मग ते आपल्याला छानसा प्रतिसाद देत असतात. तशी ती नाजूक साजूक नाहीच, तिचे खेळही सगळे मर्दानी आहेत. आता बघा थोड्या वेळात ती कशी लाठीकाठी चालवेल ती.
माझ्या पप्पांना या लाठी काठीचे, म्हणजे आमच्या गावी त्याला बनाटी म्हणतात, तर याचं खूप ज्ञान होतं, बऱ्यापैकी ते छान खेळायचे सुद्धा. ते जर आज हयात असते आणि त्यांनी जर आराध्याला अशा प्रकारे काठी फिरवताना पाहिली असती तर निश्चितच त्यांना खूप आनंद झाला असता.
ती भाजी आहे सफेद.
नाही, हिरवे.
हम्म. बघू.
हम्म, बघ बघ. हे बघ. खीर.
हम्म, खीर केली आहे,
हा, पालेभाजी.
वाले भाजी आहे, आणखीन डाळ आहे.
हा.
हम्म.
आणि ती भाजी वाटाण्याची, भात होतोय.
हम्म. हम्म. मस्त मेन्यू आहे, मस्त.
जेवणामध्ये आईने साधाच पण अतिशय रुचकर आणि चविष्ट मेनू केला होता. हिरव्या वाटाण्याची भाजी, खीर, मिक्स पालेभाजी, डाळ भात आणि चपाती. पहा असे लाड असतात आईकडे आल्यावर. सगळं कसं अगदी पाटलांच्या रुबाबात झालं पाहिजे. तुम्हाला माहितीये, ही मुलं आहे ना, दरवर्षी गणपतीच्या सुट्टीत तो नाही का चित्रपट ओ my friend Ganesha, तो चित्रपट अगदी नव्याने पाहिल्यासारखा दरवेळेस बघत असतात. पहा ना काय क्रेज आहे ना बाप्पाची. Bappa is a real hero. रात्री आम्ही नणंद भावजया मुरुडच्या बाजारपेठेत गेलो. ओवशाच्या सुपात लागणाऱ्या भाज्या, फळं, फुलं आणि मिठाई यांची खरेदी होती ती. सुपात करडाफणीचं साहित्य घ्यायलाही आम्ही थांबलो होतो. नंतर आम्हाला मोठी काकडी पाहिजे होती. काकडीला कोकणामध्ये तवस म्हणतात, तवसा. तो शोधण्यास आम्ही मंडईमध्ये गेलो. तिथे भेटली आम्हाला मोठ्या साईजची काकडी. त्यानंतर पूजेच्या साहित्याच्या दुकानात थोडं खरेदी केली. अगरबत्ती, धूप वगैरे या साऱ्या गोष्टी घेतल्या. तदनंतर मुरुडच्या बाजारपेठेचा थोडा सैरसपाटा केला. मुरुड हे तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे आजूबाजूच्या पंचक्रोशीतले सारी माणसे इथे खरेदीसाठी येत असतात. अशा प्रकारे सण उत्सवात तर मुरुडची दुकानं अगदी गजबजून गेलेली असतात.
हाय, तर मंडळी तुम्ही पाहतच आहात, आम्ही ओवशाची बघा पूर्ण तयारी केली आहे, खरेदी केलेली आहे आणि उद्या गौरी पूजन आहे आणि मग उद्याचे काय काय आम्ही तयारी करणार आहोत, कसं करणार आहोत ते तुम्ही पाहालच.
तुझी माळा गळा कंठी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, मूर्ती पाय दाखवियामा दाखवियामा मस्तक ठेविले, मस्तक ठेविले. तर अशा प्रकारे तो दिवस सरला आणि ही आहे दुसऱ्या दिवशीची पहाट. उठा उठा हो सकळीक, वाचे स्मरावा गजमुख. सुखदायक भक्तासी.
आईने केलेली वडे आणि खीर तयार झालेली. आम्ही गौरीच्या पूजनासाठी आलेलो आहोत. अ, जिथे आमचे देव आहेत पाटलांचे, तिथे गौरी बसतात आणि अ, तिथे पूजनासाठी चाललेलो आहोत आम्ही.
काही वेळाने ओवशासाठी सजवलेली सुपे आम्ही घेतली आणि आम्ही निघालो. आता आम्ही आलोय पाटलांची मूल दैवत ज्या घरी आहेत त्या घरात आलेलो आहोत आम्ही. आणि हा तिथला गणपती आहे आणि तिथेच गवर बसते आणि गौरीजवळ आता आम्ही ओवसे पूजणार आहोत. तुम्हाला प्रामुख्याने सांगायचं झालं तर गावी मूर्त्या कितीही मोठ्या असल्या तरी त्या शाडू मातीच्याच असतात. ओवशाच्या सुपामध्ये पाच प्रकारची फळं, पाच प्रकारच्या भाज्या, नारळ, गहू, मिठाई, वडे आणि खीर यासारखे साहित्य असते. गौरीचे हे ओवसे पूजनाच्या पद्धतीमध्ये कोकणातील जिल्ह्यानुसार उदाहरणार्थ रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदूर्ग या तीन वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये थोडीशी वेगवेगळी पद्धत अवलंबली जाते. गवर गणपतीच्या दर्शनानंतर आम्ही देवघरातील देवांचे दर्शन घेतले आणि धन्य झालो. कायम पाठीशी उभा राहा म्हणत देवाकडे साकडे घातले. त्या दिवशीच्या आठवणी दाखल तिथे घेतलेले हे फोटो शेअर करत आहे. खरंच गावाकडे साजरे होणारे हे उत्सव म्हणजे एक पर्वणीच असते नाही का? दिवस खूप बिझी गेला आणि संध्याकाळी मात्र मुलांची फरमाईश वाढली. मग त्यांना घेऊन बीचवर गेलो.
ए आली ती पाठवून, उठ लवकर लवकर ये आराध्या, ये लवकर ये.
तिघांनीही मी आणलेले टी शर्ट घातले होते, त्यामुळे एकाच मोदकातल्या साच्यातले मोदक जसे सेम असतात की नाही तसेच ते तिघ जण दिसत होते. मुलांबरोबरचे हे विरंगुळ्याचे क्षण म्हणजे स्वतःच्या मनालाही खूप मोठे समाधान असते बरे. आपण त्यांच्या निमित्ताने आपलं बालपण आठवत असतो.
आराध्या.
आराध्याकडे मला खूप डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवावं लागतंय. ती सारखी इकडे तिकडे भिरभिरत असते. तिचा पाय एका जागेवर थरतच नाही. एकाच वयाची असल्यामुळे कपिल आणि अथर्वमध्ये लहानपणी बिलकुल पटत नसे. परंतु आराध्याच्या आगमनानंतर सारा दरारा आणि रुबाब फक्त आराध्याचाच. त्या दोघांचं बिचाऱ्यांचं काही चालत नाही. बीचवर काही वेळ घालवल्यानंतर आम्ही आराध्या आणि अथर्वच्या आजी आजोबांकडे गणपतीस गेलो होतो. सणाचं निमित्त साधून इतरही नातेवाईकांच्या भेटी झाल्या. तर गौरीच्या ओशांचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. माझा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thanks for your time. पुन्हा भेटू विसर्जनाच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.